निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
ताई.
अ, तुम्हाला अनुभव शेअर करायचा होता ना?
अं, हो, माझं नाव आहे कविता.
अच्छा, कुठून बोलताय?
अं, चंद्रपूर जिल्हा आहे, राजुरा इथून, तहसील राजुरा आहे.
अच्छा, अच्छा. हं, हं. अच्छा, अच्छा. काय अनुभव आला ताई?
अं, माझा अनुभव असा आहे की मला म्हणजे माझं हे सेकंड मॅरेज आहे. माझे पहिले मिस्टर कोरोनामध्ये मरण पावले आणि हां माझं लग्न मग माझ्या दिरासोबतच लावून दिलं आहे.
अय्या! अच्छा, अच्छा. काय मिस्टरांचं वय किती होतं?
आणि त्यांचं एकेचाळीस.
आई गं! आणि काय मुलबाळ होते की नाही?
ते नाही नाही मला मुलं बाळ वगैरे काही नव्हतं. एक राहिलं ते अबॉर्शन झाला आणि सेकंडमध्ये पण मला आता राहिलं होतं,
अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
त्यामध्ये माझी बी पी हाय होती, तर ते पण माझं मिसकॅरेज झालं आणि त्याच महिन्यामध्ये माझी सासूबाई पण मरण पावली.
अरे बापरे! अरे बापरे!
आणि सासूबाईचं तेरवी होती सोळा तारखेला आणि माझं पंधरा ऑगस्टला मिसकॅरेज झालं.
हं, हं.
<clears throat> आणि मला म्हणजे बी पी हाय होती.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां. मग ट्रीटमेंट नव्हती घेतली काही?
ट्रीटमेंट सुरूच होती माझी, पण ते काय झालं आहे ना, नंतर मग आम्ही म्हणजे दवाखान्यामध्ये माझं अबॉर्शन पण व्यवस्थित नाही झालं, कारण इकडे नदीला पूर होता, नदी आहे आमच्या गावाला, त्यामुळे मग आम्हाला तिकडे जाता येत नव्हतं, रस्ते पूर्ण बंद.
हो का? अरे! हां.
मग इथेच आमच्या गावाला गेलं तर तिथे पण बरोबर नाही झाला माझं, म्हणजे तीनदा करावं लागलं.
अरे बापरे! हो, हो. अरे, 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 अरे! किती हाल हो जीवाचे.
बहुतच.
आणि मग तारक मंत्र वगैरे म्हणत होतात?
नंतर मग नाही नाही ते मला म्हणजे काहीच माहिती नव्हतं, स्वामी समर्थ महाराजाबद्दल मला काहीच माहिती नव्हतं.
अच्छा. अच्छा.
नंतर माझी एक जाऊबाई आहे, त्यांनी करत होते, तर मग त्यांनी फक्त असं सांगितलं की हे करा ते करा, म्हणजे तारक मंत्र म्हणा असं काही नव्हतं.
हं, हं, हं. हां, हां. अच्छा.
पण एकदा असंच फोनमध्ये बघता बघता ते तारक मंत्र आला आणि मग मी ते ऐकायला लागले. एक वर्ष म्हणजे ऐकलं, पण स्वामी महाराज माझ्या सोबत आहे एवढं माहिती होतं.
अच्छा. हां, हां, हां. हां, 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 हां.
पण आता पुन्हा तुमचे अनुभव ऐकून ऐकून आहे ना, मग स्वतः म्हणजे मी म्हणायला लागली.
हो, हो.
आणि तारक मंत्र मी जेव्हा म्हणायला लागले ना, असा संकल्प केला आणि त्याच दिवशी अगरबत्तीच आहे ना, मी तुम्हाला फोटो टाकला आहे.
हां, हां. अच्छा. हां, हां, हां. अच्छा.
तर त्यामध्ये म्हणजे मला असं गणपती आणि असं म्हणजे दिसलं आहे. पण मी माझ्या नणदबाईला विचारलं तर ते म्हणजे मी माझं जे तारक मंत्र आहे मी माझ्या प्रेग्नेन्सीसाठीच केलं होतं, मला राहावं म्हणून.
अरे वाह! हां. अरे वाह!
तर त्यांचं त्यांना दाखवलं तर दोघींना तर त्या म्हणत होत्या की हे प्रेग्नेन्सी सारखंच दिसत आहे.
हां, हां.
मी तुम्हाला फोटो टाकला आहे.
हो. अच्छा, अच्छा. बघते मी हां. हां.
हं.
हां.
तर ते झालं. आणि म्हणजे नेमकं मला हे सांगायचं आहे की मला खूप बीपीचा त्रास होता आणि मला दवाखान्यात माझी नागपूरला ट्रीटमेंट सुरू आहे.
हं. अच्छा. चालू आहे?
माझं हो चालू आहे. आणि मला ग माझी आता लॅप्रोस्कोपी पण झाली आहे, गाठ होती.
अच्छा. बापरे!
तर ते पण माझी म्हणजे बीपी हाय होती तेव्हा पण इथे चंद्रपूरला आहे ना कोणीच म्हणजे नाहीच करायचं म्हणत होते आणि तुम्ही आता ठेवा पण नको, कारण बीपी हाय असल्यामुळे एक तर बाळालाही धोका आणि तुम्हालाही धोका आणि इथे काहीच होणार नाही.
हो. हं.
आणि ऑपरेशन पण ते होणार नव्हतं लॅप्रोस्कोपीचं, तुम्ही नागपूरलाच करा म्हणाले.
अरे, अरे, अरे! बापरे! जवळ आहे का नागपूर तुम्हाला तिथून?
चार तास लागते ना मॅडम ताई आम्हाला,
बापरे! मग लांब आहे हो खूप.
लांब आहे हो.
आणि मग माहेर कुठे आहे तुमचं?
आणि माहेर माझं भद्रावती.
मग तिथे पण सोय नाही का?
नाही नाही तिथे पण सोय नाही. इथे म्हणजे जिल्हा चंद्रपूर आहे ना, तर तिथेच म्हणजे चांगले दवाखाना वगैरे आहे. तर तिथे पण त्या डॉक्टरनी म्हणजे नाहीच सांगितलं.
हां, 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 हां.
पण आम्ही जेव्हा नागपूरला गेलो तिथे त्यांनी सांगितलं की काही हरकत नाही. आणि त्या ऑपरेशनच्या वेळेस आहे ना माझी खूप बीपी वाढलेली होती, तरी पण त्या डॉक्टरांनी माझं ऑपरेशन केलं.
अरे वाह! हो. केलं?
हो. आणि मी म्हणजे म्हणजे जेव्हा ऑपरेशनला गेली तेव्हा श्री स्वामी समर्थ म्हणजे असंच म्हणत होते. आणि जेव्हा माझं ऑपरेशन होतं ना तेव्हा माझ्या एक ट्यूबमध्ये तर गाठ होती, पण दुसरी ट्यूबमध्ये इन्फेक्शन होतं म्हणे.
हां, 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 हां. अगं बाई!
तर हां त्यांना येऊन सांगितलं की आम्हाला उजवी पण यूट्यूब उजव्या साईडची जी ट्यूब आहे ते पण काढावी लागेल.
बापरे! हां, हां. आई गं!
तर आता कसं करायचं ते सांगा म्हणे.
बापरे!
तरी आम्ही प्रयत्न करतो म्हणाले.
हां, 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 हां.
तर मग त्यांनी म्हणजे ते सक्सेस झालं की त्यांनी ते साफ करून टाकलं, काढायची गरजच नाही पडली.
अरे वाह!
म्हणजे आता माझ्या दोन्ही पण ट्यूब चांगल्या आहेत.
हां, म्हणजे कसं आता बाळ राहायला काहीच हरकत नाही.
हां काहीच हरकत नाही.
हं.
आणि मग आम्ही आता ते दोन तीन महिने दवाखाना केला लॅप्रोस्कोपी झाल्यानंतर.
हां, हां.
पुन्हा मला त्यामध्ये टी बीची हे ते म्हणजे बी पी आहे ना, तर त्यामुळे कशामुळे बी पी आहे तर ते टी बीची वगैरे माझी R T P C R हे टेस्ट केली.
हो, हो, हो.
त्यामध्ये पण मला इतकी भीती वाटत होती की आता काय येणार काय येणार म्हणून.
आई गं!
पण मी फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणायचे, माझी सगळ्या रिपोर्ट नॉर्मल आल्या.
हां. अरे वाह!
आणि तसंही मग आता मला जायचं होतं फरवरीमध्ये, आम्ही पाच सहा महिन्यांनी गेलो पैशाची अडचण असल्यामुळे.
हां, हां. हां, हां, हां.
तर मला त्या दवाखान्यात जायचं म्हणजे इतकी भीती वाटायची की खूपच मस्त भ्यायची.
आई गं! हां.
मी यांना नाही जायचं म्हणायची ना, यांनी म्हणायचे चल ना एकदा जाऊन येऊ.
हं.
बरं ठीक आहे जाऊ म्हटलं.
हां, हां, हां.
तरी काही माझी इच्छा नव्हती दवाखान्यात जायची. मला रात्रभर झोप नाही आली ना, इतकी भीती ना, म्हणजे भीती तर होतीच आणि इतकी बीपी वाढली माझी की खूप.
अरे बापरे!
<clears throat> मला आता दोन टाइमच्या गोळ्या सुरू आहे.
बापरे! अ, बीपीच्या फक्त?
<clears throat> हो, दोन टाइमची गोळी सुरू आहे. तरी पण मी म्हटलं चला जाऊन येऊ म्हणून.
ओह!
फक्त श्री स्वामी समर्थांना म्हटलं की मी आता दवाखान्यात तर जात आहे, सगळं आता तुमच्यावर सोडलंय.
हां, हां, हां.
तरी मी इथून म्हणजे श्री स्वामी समर्थ हेच म्हणत गेले.
हां, बरोबर आहे.
तिथे नागपूरला गेल्याबरोबर मला फक्त भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणाले.
हां, हां, हां.
म्हणजे गाडीवर दिसलं.
आई.
आणि तो दिवस होता गुरुवार.
ओह! अरे वाह! आज पण गुरुवार.
आणि आम्हाला म्हणजे पा हा आणि आम्हाला म्हणजे पालखी पण भेटली.
अरे वाह!
हा, आणि मग आम्ही दवाखान्यामध्ये गेलो आणि तिथे मग बीपी टेस्ट केली तर नॉर्मल. आणि मला इतकी खुशी झाली की खूप.
<chuckles>
आणि तेव्हापासून म्हणजे मी आता जास्त करायला लागले, मानायला लागले.
खरं आहे, खरं आहे. आणि तुम्ही जेवढं जास्त कराल ना, तेवढं तुम्हाला त्याचं फळ चांगलंच मिळेल ताई.
आता मा हो, आणि महाशिवरात्रीच्या दिवशीची गोष्ट आहे.
हं, हं, हं.
मला थोडंसं ब्लडिंग वगैरे दिसत होतं, मग काही दिवस रात्र काहीच नाही दिसलं फक्त होय.
अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर मी म्हणजे ते पूजा वगैरे काही करायचं ठरवलं नाही.
हां, हां.
तरी पण मी म्हणजे काही दिसत नसल्यामुळे दिवा वगैरे लावला. तर त्या दिव्यामध्ये आम्हाला रात्री पावणे अकरा वाजता, साडे दहा पासून सुरू झालं.
हां. हां.
पहिले पिंड बनली
ओह!
आणि नंतर आहे ना श्री स्वामी समर्थ महाराज.
हं.
तर नंतर आम्ही जेव्हा फोटो काढला ना तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज दिसले.
हां.
आणि आम्ही जेव्हा असं दिव्यामध्ये बघत होतो ना तर देवीच्या रूपामध्ये त्यांनी आम्हाला दर्शन दिलं.
बापरे! हां. अरे वाह!
हिरव्या कलरची साडी आणि ऑरेंज कलरचा ब्लाऊज.
ओह!
आणि ते पाहून आम्हाला ना इतकं म्हणजे काही सांगायची म्हणजे हेच नव्हतं.
अरे वाह!
आता कोणाला सांगायचं कोणाला सांगायचं असं वाटायचं.
हां, खरं आहे.
म्हणजे बहुतच खुशी झाली आम्हाला दोघांना.
खरंच, खरंच, खरंच.
तर आम्ही
त्यांना पण दिसलं तसंच?
हो, आम्ही दोघी दोघांनी बघितलं. मी यांना सांगितलं होतं तुम्ही झोपत आहे पण आज काय बनते तर ते बघा. तर यांनी बघत होते आणि मला अचानक जाग आली.
हां, हां, हां.
तर यांनी म्हणताय की काहीतरी असं व्यक्तीच्या रूपामध्ये बनत आहे.
हां. अरे!
तर म्हटलं ठीक आहे आता पाहू पाहू. आणि म्हणजे जसं जसं आम्ही पाहत होतो तसं तसं ते देवी बनत होती.
वाह! किती भाग्यवान ताई.
आणि हो, आणि आम्हाला म्हणजे ते दिसलंही. आम्ही फोटो काढला, आमच्या फोनमध्ये फोटो येतच नव्हता.
अरे बघा.
पण जेव्हा असं म्हणजे बनला आहे तर त्यामध्ये स्वामी समर्थ महाराजाचं दिसत आहे.
हं. अरे वाह! पाठवा ते फोटो.
तर मी तुम्हाला आणि पुन्हा आमच्या चायमध्ये मी सकाळला चाय ठेवते, त्यामध्ये एक पान बनलं आहे,
हां.
ओम बनला आहे चायमध्ये, ओम बनला आहे, एका याच्यात पादुका पण बनलेल्या आहेत
<chuckles> अरे वाह! बापरे! बापरे!
आणि दिव्यामध्ये जास्वंत फूल बनलं आहे आणि त्यामध्ये पण पादुका आहेत, म्हणजे असे पाय दिसतात.
अरे वाह!
मी तुम्हाला हे सगळे फोटो पाठवले पण तुम्ही बघितले नाही आहे.
हां. अच्छा, पाठवलेत का?
हा, आणि अगरबत्तीचे दोन फोटो बनले आहेत पण ते मला काही बरोबर समजलं नाही आहे, तर म्हणून मी तुम्हाला म्हटलं की तुम्हाला टाकते आणि म्हणजे विचारते की तुम्हाला तरी यामध्ये काय दिसत आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां. दिसतंय. हां. अच्छा, अच्छा.
आणि आज मला काल गेली होती मी मंदिरमध्ये महाआरतीला वगैरे,
हं. हं, हं, हं. मग आता तुम्हाला काही प्रेग्नन्सी वगैरे आहे का?
तर
आता
नाही आहे आता मला या महिन्यामध्ये पाळी आलेली नाही आहे.
अच्छा, अच्छा. नाही, स्वामींच्या कृपेने खूप छान होणार ताई.
हा, आणि मला म्हणजे त्या गुरुवारला आहे की मला असा आशीर्वाद पण दिला आहे की आता तुझं सगळं काही चांगलं होणार म्हणून.
अरे वाह!
आणि आणि काल आजची सकाळचीच गोष्ट, आता मला बरं नव्हतं म्हणून मी परत उठून झोपली.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर मला म्हणजे असं स्वप्न दिसलं की स्वामी महाराज आले आणि त्यांनी प्रसाद आणला, केळं आणि लिंबू, पूर्ण पिवळे पिवळे असा डब्बाभर.
हं. हो. अरे बापरे!
हा, तर मी म्हणजे आज मला जायचं होतं पण माझी इच्छा होती जायची आज, म्हणजे मी दर गुरुवारला जाते,
हां. हां, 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 हां.
तर त्यांना वाटलं की हे काही आज येऊ शकणार नाही,
बरोबर. <chuckles>
तर म्हणून म्हणजे ते माझ्यासाठी ते घेऊन आले, त्यांनी मला दिलं आणि असं दरवाजामध्ये आहे ना त्यांनी असा लिंबू टाकला,
ओह!
हम्म, लिंबू टाकला आणि त्यांनी असं म्हणजे पायाने त्याला असं खेळवल्यासारखं झालं. त्याचा अर्थ काही मला समजला नाही.
हां, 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 हां. नाही, पण प्रत्येक गोष्टीच्या मागे काही ना काही चांगलंच असतं स्वामींचं.
अं, असं हो.
तर तुमचं हं.
आणि मी आहे ना आमच्या मागच्या गुरुवारला काय झालं की आमच्याकडे होता स्लाब, तर त्यामुळे आम्हाला काहीच माहीत नव्हतं की आज आमच्याकडे स्लाब आहे किंवा काही आहे, पण मला स्वप्नामध्ये दिसलं की आज स्लाब आहे आणि मला आहे ना स्वामी महाराजांच्या रूपामध्ये आहे ना ते एक पंडित दिसले.
हं. अच्छा. हां, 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 हां. हं.
त्यांचा मी एकचदा व्हिडिओ बघितला आहे की ते त्यांची मूर्ती घेऊन जाताना दिसलं.
अरे. हं, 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 हं.
तर ते त्यांची म्हणजे त्यांनी येत होते असं रॅलीसारखं.
अच्छा. हां, हां, हां.
तर मी एका ठिकाणी होती, माझ्याकडे पैसे नव्हते, काही नव्हते, तर मी एका जणाला म्हटलं ठीक आहे तुमच्याकडे दहा पाच रुपये असेल तर मला द्या आणि मी देते म्हटलं यांना.
हं, हं. हां, हां.
तर त्यांनी सरळ शंभर रुपये काढले, मग मी त्यांच्या पाया पडली आणि ते शंभर रुपये त्यांना दिले आणि स्लाबचं काम दिसलं आम्हाला.
हं, हं, हं. हां. हो, हो, हो.
आणि त्या दिवशी स्लाबचं काम पण कॅन्सल झालं असं दिसलं आणि तसंच घडलं आणि दुसऱ्या दिवशी स्लाब पडला.
अच्छा, अच्छा. अच्छा. हं, हं, हं. अरे बापरे!
आणि हो, आणि आज पुन्हा मला त्या दिवशी दिसले ते म्हणजे फोनमध्ये बघताना की अरे मी तर म्हटलं हे मला स्वप्नातच दिसले होते.
हां. हां.
असं आणि एक यूट्यूबलाच व्हिडिओ बघताना मला असं दिसलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि तू स्वामी हे गुरुचरित्र पारायण कर म्हणून.
हं. हं, हं, हं. अच्छा.
तर मी का म्हणते ताई, असं करता येते का लेडीजना?
हो, तुमची इच्छा असेल तर करू शकता.
हा, तर म्हणजे माझी म्हणजे नाही, त्यांनी मला असं खूप सांगितलं आहे, फक्त मला एवढंच म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू गुरुचरित्र पारायण.
हां, तुम्हाला वेळ असेल तर करा, नक्की करा. तुम्हाला वेळ असेल तर नक्की करा.
हो हो करणार आहे, पण माझ्याकडे ते गुरुचरित्र पारायणचं हे नाही आहे ना पोथी.
अच्छा, पी डी एफ मिळेल ना, तर ते पी डी एफवर करू शकता तुम्ही. मी शेअर करते हां ताई.
हो आणि हो हो ठीक आहे ताई, ठीक आहे.
व्हिडिओ आपला मोठा होतोय ना. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.